आपण जर सकारात्मक पद्धतीने ह्या बाळांशी बोललो, आपल्या विद्यार्थ्यांशी बोललो, तर तो एक संवाद त्या बाळाचं आयुष्य घडवून जातो.
जर नियोजन नसलं तर ते कुठलंही काम असेल तर ते नीटसं त्याची 100% कार्यवाही होत नाही.
आमचे दीपस्तंभ सन्माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय BT Patil साहेब यांना विनंती करते की त्यांनी कृपया दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करावे. सन्माननीय शेवाळे सर आदी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. ज्योती म्हणे असा समतेचा संदेश देणारे, सत्य हा एकमेव निर्मिकांचा धर्म मानून आयुष्यभर दीनदलितांमध्ये दुःख वेचण्याचे काम करणारे, ज्ञानाची गंगा तळागाळात पोहोचविणारे क्रांतीसूर्य, थोर विचारवंत, लेखक, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले.
भाषा आणि गणित सुद्धा ज्या दिवसापासून आपण शिक्षक म्हणून या ठिकाणी रुजू झालो ते हे विषय आपल्याला निश्चितपणाने खूप चांगले परिचित आहेत. आपण त्यांचा अभ्यास केलेला आहे आणि आपण दुसऱ्यांना सुद्धा शिकवत आहोत. आयुष्यभर आपण आपल्या जीवनातील गणिताची मांडणी केलेली आहे, आहे की नाही? त्यामुळे आपण स्वतः पण गणित शिकलो, दुसऱ्यांचं सुद्धा आपण गणित शिकवली. काहींनी मात्र स्वतःची गणितांचा मांडणी न करता दुसऱ्यांची गणिताची मांडणी केली, आहे की नाही? गणित हा विषय जो आहे तो तुम्हाला शिकवायला किंवा समजून घ्यायला फार काही अवघड नाही. हे आपण सातत्याने करत आहोत. याच्यावर नेहमी तुमच्या ज्या काही मीटिंग्ज होतात त्याच्यामध्ये सातत्याने तुम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहात. सर्वात महत्त्वाचा जो हा आजचा विषय आहे तो म्हणजे वर्ल्ड अराउंड अस, आपल्या सभोवतालचं जग. याचा मी दोन अंगाने आज या परिषदेमध्ये थोडक्यात विचार मांडणार आहे.
बघा, आपण जर सकारात्मक पद्धतीने ह्या बाळांशी बोललो, आपल्या विद्यार्थ्यांशी बोललो, तर तो एक संवाद त्या बाळाचं आयुष्य घडवून जातो. तो घरी येतो, आईला सांगतो आणि नंतर ड्युटीवरून बाबा आल्यानंतर जेवताना बाबांना सांगतो. मग बाबा म्हणतात त्याला, ठीक आहे बाळा, मी काहीतरी ॲडजस्ट करतो, जास्तीचा पार्ट टाईम जॉब करून मी ते पैसे जमवण्याचा प्रयत्न करतो बाळा. आई पण म्हणते की मी थोडीशी काटकसर करून ह्या महिन्यात तुला ते पैसे देण्याचा प्रयत्न करेन. आणि हे ऐकून त्या बाळाला असं वाटतं की आपल्या सहलीसाठी आपले वडील जास्तीचं काम करणार आहेत, मग पैसे आपल्याला मिळणार आहेत, आई काटकसर करून आपल्याला पैसे देणार आहे. तर हा विचार करून तो सामंजस्याने आईला दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना म्हणतो की आई, हे पैसे जमले की मी पुढच्या वर्षी सहलीला जाईल. म्हणजे आपला जो सुसंवाद, संवाद म्हणण्यापेक्षा आपण सुसंवाद म्हणूया त्याला, ह्या सुसंवादाने मुलांमध्ये किती परिणामकारकता दिसून येते किंवा ते सामंजस्य निर्माण करण्याची ताकद ह्या संवादामध्ये असते, हे मला ह्या उदाहरणांवरून तुम्हाला सांगायचं. यानंतर आहेत अधिकार गाजवणारे पालक. आता अधिकार गाजवणारे पालक म्हणजे कोण असतात? ते मुलांवर सतत काहीतरी सूचना सांगत असतात, अधिकार गाजवत असतात. म्हणजे अगदी लहानसं सांगते की आपण त्यांना कायमच ऑर्डर देत असतो. साधं आपल्याला पाणी जरी घ्यायचं असलं तर आपण काय म्हणतो, पाणी आणतोस का बाळा, असं नाही विचारत आपण, ऐ पाणी आण रे, म्हणजे ऑर्डरच, सूचनाच देतो त्यांना. अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की ते आपल्याला जाणवत सुद्धा नाही. आणि मग आपण अधिकारवाणीने ह्या सूचना करत असतो आणि ह्या गोष्टींमुळे मुलं घाबरट होतात आणि त्यांचा कुठेतरी आत्मविश्वास कमी व्हायला लागतो.
आपल्याला बघायचा असेल तर आपल्या कामातून, आपल्या कर्मातून तो आनंद मिळत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हा one of the top most important point आहे की आपण आपलं जे दैनंदिन जीवन आहे त्या जीवनामध्ये आपण किमान 2 तास का होईना, कुठल्याही प्रकारचं का असेना, म्हणजे दर्जेदार म्हणेल मी, वाचन केलं पाहिजे. आणि शिक्षकांनी तर ते केलंच पाहिजे, इतर लोकांनी नाही केलं तरी चालेल, पण शिक्षकाचा संबंध हा विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थाने जीवन घडवण्यासाठी असल्या कारणाने तो खऱ्या अर्थाने चांगला सक्षम झाला पाहिजे. त्याला बऱ्याच क्षेत्राचं नॉलेज पाहिजे. काही शिक्षक मंडळी फार हुशार असते बघा, कुठलाही विषय काढला ना त्यांना लगेच बोलता येतं त्याच्यावर. हे कशाचा परिणाम आहे? हा परिणाम आहे वाचनाचा.
म्हणून प्रत्येकाने 2 तास का होईना, हे जरी समजा पूर्वी तुम्ही काय केलं माहीत नाही, परंतु आजपासून असं चंग बांधा, स्वतःच्या मनाशी खुणगाठ बांधा की मी आजपासून 2 तास का होईना किमान वेगवेगळ्या विषयांचं या ठिकाणी मी अभ्यास करणार आहे. जे तुम्ही शिकवताय रोजच्या रोज त्याचं प्लॅनिंग आदल्या दिवशी किंवा 12:30ची शाळा असेल तर सकाळी तुम्हाला जेवढा वेळ असेल त्या वेळेमध्ये बरोबर सेट करून, सेट माहिती आहे ना तुम्हाला, सेट कशी करता, सेटिंग, वेळेचं नियोजन, टाईम मॅनेजमेंट, ते आपण व्यवस्थित आपल्या मेंदूमध्ये त्याची सेटिंग केली पाहिजे. आणि व्यायाम किंवा खेळ याच्यावर भर दिला पाहिजे. चुकलो मी, व्यायाम किंवा खेळ नसून व्यायाम आणि खेळ, म्हणजे व्यायाम सुद्धा करायचा आणि कुठल्या तरी खेळामध्ये आपण रस घेतला पाहिजे, ज्याच्यामुळे आपलं शरीर हे चांगलं राहील. मग या शरीराच्या व्यायामासाठी तुम्ही म्हणाले एवढं काय आम्हाला सांगताय, जर तुम्ही आपल्या शरीराला व्यायाम देत नसाल तर तो कुठल्याही स्वरूपात तुम्हाला जो आवडेल तो, तर जीवनामध्ये तुमचा कुठला तरी पाया कच्चा राहिला असं मी म्हणेल. याचा तुम्हाला अनुभव सुद्धा येईल. मग अनेक प्रकारच्या व्याधी निर्माण होतात, मग आपल्याला वेदना, दुःख सहन करावं लागतं. काही काही आमचे मित्रपरिवारातले लोक आहेत की साहेब तुम्ही एवढे कसं काय मॅनेज करून घेतात, काही काही मला मेसेज पण पाठवतात, तुम्ही या सगळ्या दिवसामध्ये हे सगळं कसं मॅनेज करून घेताय. तर त्याचं मूळ जर बेसिक असेल तर आपण व्यायाम आहे, योगा आणि प्राणायाम आहे. हे बरेच जण अजूनही त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, याचे तुम्हाला काही दिवसांनी परिणाम भोगावे लागतील. तुम्ही कसं काय 3.5 तास 4 तास कंटिन्यू उभे राहताय, बोलताय, हे तुम्हाला सुद्धा शक्य आहे. तुम्हाला जेवढे परमेश्वराने तास दिलेले आहेत तेवढेच तास माझ्याकडे आहेत, परंतु आपण आपल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर चांगला असला तर निश्चितपणाने आपल्याला वेळ मिळतो, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण बेसिक
आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन म्हणजे आम्हा सर्व शिक्षकांसाठी एक पर्वणीच ठरते. आणि आज तर साहेबांनी सुरुवात करतानाच लाडके भाऊ आणि लाडकी बहीण अशी सुरुवात करून आम्हा सर्व भगिनींना ड्रेस कोडमध्ये ड्रेस घालण्याची जी परवानगी दिली त्याबद्दल साहेब मी सर्व भगिनींतर्फे आपले मनपूर्वक खूप खूप आभार मानते. धन्यवाद. साहेब, आपला उत्साह आणि कार्यतत्परता ही आम्हा सर्व शिक्षकांसाठी निश्चितच एक प्रेरणा आहे, कारण सलग 2 ते 3 तास एका जागेवर उभं राहून बोलणं ही सामान्य माणसाचं हे नक्कीच काम नाही. आपण असामान्य आहात. आज आपण आपल्या शिक्षण परिषदेतील मार्गदर्शनातून शिक्षक व्यक्तिमत्व विकासासाठी आम्हा शिक्षकांकडून दररोज व्यायाम, खेळ, पोहणे, वाचन या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि आम्ही देखील नक्कीच त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आपण आणखी एक सांगितलं की खराखुरा आनंद हा आपल्या कामातून, आपल्या कर्मातून मिळतो आणि तो आनंद आम्ही निश्चितच मिळवू. सुसंवाद, संस्कार, सहयोग, स्वनियमन, जीवन कौशल्य, सर्जनशील विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी नेहमीच प्रयत्नशील राहू अशी मी सर्व शिक्षक बंधू भगिनींतर्फे आपणास ग्वाही देते. खरं तर महाभारतातील सर्वच कथा जीवन जगण्याचं ज्ञान आपल्याला देत असतात, परंतु आपल्या मुखातून त्या कथा ऐकताना आम्हाला एक वेगळीच अनुभूती मिळते. आपल्या या मौलिक मार्गदर्शनासाठी मी पुनश्च एकदा आपले मनपूर्वक धन्यवाद मानते आणि यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी मंचावर आमंत्रित करते सन्माननीय केंद्रप्रमुख आदरणीय ईश्वर चव्हाण सर यांना. आदरणीय चव्हाण सर.
अतिशय सुंदर आणि अभ्यासपूर्ण असं मार्गदर्शन आज आदरणीय BT Patil साहेब, शिक्षणाधिकारी महोदय यांनी आपल्या सर्वांना केलेलं आहे. आणि निश्चित आहे की नाशिक महानगरपालिका आणि त्या अंतर्गत ज्या शाळा आहेत, साहेबांच्या आगमनाने चेहरा मोहरा बदललेला तर आहेच, त्याचा निकालसुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये मागच्या वर्षी 2, यावर्षी 2 शाळा आलेल्या आहेत. हे परिणाम फक्त साहेबांच्या आपल्याला केलेलं मार्गदर्शन आणि मेहनतीचा आहे. आणि साहेबांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये बोलताना सांगितलं की केवळ जन्माला आलो म्हणून जगायचं नाही आहे, तर जीवन आपल्या कौशल्याने समृद्ध केलं पाहिजे, त्याचा कुठेतरी संबंध गुणवत्तेशी आहे आणि त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांना होणार. आम्हाला खात्री आहे साहेब की आजचं मार्गदर्शन आपलं अतिशय आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या शिक्षण परिषदेसाठी आपण आपला बहुमोल वेळ काढून या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी शिक्षण विभागाच्या वतीने मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सन्मान्य सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी या देखील उपस्थित राहिल्या, या सर्वांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.